लोकांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींना जर सभागृहातच लोकांचे प्रश्न मांडू दिले जात नसतील, संसदेच्या सभागृहात खासदारांना बोलूच दिलं जात नसेल आणि एक दोन खासदार नाही तर 147 विरोधी पक्षातील खासदारांना जाणीवपूर्वक निलंबित केलं जात असेल, तर आपल्या राज्यात आपल्या मतदारसंघातील लोकांमध्ये जाऊन रस्त्यावर उतरून आपण निवडून दिलेले सरकार हे शेतकऱ्यांचे प्रश्न किंवा मग कांद्यावर लावलेली निर्यात बंदी, शेतमालाला भाव मिळत नाही, हमीभाव मिळत नाही, शेतकऱ्याला बी बियाणं असतील, खतं असतील, फवारणीचं सामान असेल, मजूर असेल, पाणी असेल, वीज असेल, शेतकऱ्याला परवडत नाही. उत्पादन खर्च प्रचंड वाढलेला आहे, खतांचे बी बियाण्याचे भाव वाढलेले आहे, विजेचं बिल वाढलेलं आहे आणि शेतकऱ्याचा सगळ्या बाजूने कोंडमारा झालेला आहे. म्हणजे शेतकऱ्याची लूट तर चालूच आहे, पण ग्राहकाची पण लूट होते आणि ही वाढलेली बेरोजगारी, महिलांवरतील अत्याचार हे सगळे सरकारच्या समोर संसदेत सभागृहात जर बोलू दिलं जात नसेल तर आम्हाला रस्त्यावर उतरून आक्रोश मोर्चा काढण्याशिवाय पर्याय नाही. हे आमचे खासदार सुप्रियाताई सुळे आणि खासदार अमोल कोल्हे यांनी ह्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि आंदोलनाच्या लोकशाही मार्गानेच लोकांपर्यंत पोहोचू आणि ह्या हुकुमशहा सरकारला लोकशाही हा या देशाचा प्राण आहे, आमचा लोकांचा हक्क आहे आणि हे आम्ही दाखवून देऊ, हे पवार साहेबांच्या राष्ट्रवादीने ठरवलेलं आहे. आणि आता संसदेत जर बोलू दिलं जात नसेल, सभागृहात जर बोलू दिलं जात नसेल तर लोकांचा आक्रोश, लोकांना जागरूक करणं, रस्त्यावर उतरणं हे आमचं काम आहे आणि ह्या राष्ट्रवादीचा निर्धार आहे आणि त्यामध्ये आपण सगळेजण मोठ्या संख्येने सहभागी होऊ आणि शेतकऱ्यांना आणि लोकांपर्यंत त्यांचे प्रश्न आपण रस्त्यावरती मांडू. धन्यवाद.